नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer या माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्यासमोर बघत आहात की टोमॅटो प्लॉट आहे, आर्ली लागवड केलेली आहे, कारण आता नेटका जून सुरू झालेला आहे. तर टोमॅटो पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी ज्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत, त्याचबरोबर वेगवेगळे व्यवस्थापन आणि नियोजन आहेत, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण आलो आहोत टोमॅटो उत्पादक जे शेतकरी आहेत, तर याच्यापूर्वी आपण यांना भेटलेलो आहोत. तो व्हिडिओ तुम्हाला आय बटनमध्ये मी देतोय. तर त्यावेळेस आम्ही 3000 कॅरेट काढण्यासाठी जे नियोजन केलं होतं, तर 3000 कॅरेट उत्पादन निघालेलं आहे. त्याच दृष्टीनं यावर्षी देखील आपण 3000 कॅरेटचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि ते आपल्याला कसं काढता येईल त्याविषयीची चर्चा आपण या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याबरोबर करणार आहोत. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल आणि आज पहिल्यांदा माझ्या चॅनलला भेट देत असाल तर माझा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे. तर आपण ओळख करून घेऊया. नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव संदीप गोरडे, राहणार सिन्नर तालुका. यापूर्वी पण आपण एक व्हिडिओ बनवलेला होता का 3000 कॅरेट काढण्यासाठी आपल्याला कसं नियोजन करायचं आणि कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आणि कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. सर्वप्रथम ज्यावेळेस तुम्हाला मल्चिंगवर लागवड करायची आहे, पाण्याचं नियोजन जर तुम्ही केलं तर 100% तुम्हाला जी मर वगैरे आहे किंवा जे रोपं मरण्याची संख्या आहे ती 100% कमी होणार. सर्वप्रथम लागवड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जी ड्रिंचिंग घ्यायची त्याच्यामध्ये रॅडी फार्म 500 मिली 20-20-20 2 किलो आणि झेलोरा किंवा एव्हरगोल्ड एक्सटेंड ह्या बुरशीनाशकाची तुम्हाला आळवणी करायची आहे. याच्यानंतर 5 दिवसानंतर तुम्ही एक झायटोनिक यम 2 किलो 2 किलो गुळामध्ये भिजत घालून तुम्ही त्याची पण ड्रेंचिंग करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं तुम्हाला आळवणी करायची आहे. त्याच्यामुळं काय होतं की तुम्ही टेम्परेचरमध्ये देखील जी लागवड करतात त्याच्यामुळे रोपट्यांच्या मुळा सेट होऊन जोमदार वाढ व्हायला मदत होते, शिवाय रूट झोन वाढायला देखील यातून मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, आपण अजून अशा टोमॅटोबद्दलचे नियोजन जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल आणि आज जर पहिल्यांदा माझ्या चॅनलला तुम्ही भेट दिली असेल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.